शिवतीर्थावर शिवसैनिक एकवटले. चौथरा हटवण्याच्या शक्यतेने शिवसैनिकांची शिवाजी पार्कात धाव. शिवसैनिकांच्या श्रद्धेत सरकारी हस्तक्षेप नको, संजय राऊत यांचा इशारा. सध्याच्या सरकारमध्ये निर्णय क्षमतेचा अभाव, रतन टाटांची टीका. मराठा आरक्षणाचा प्रस्ताव मंजूर न केल्यास रस्त्यावर उतरू, राजू शेट्टी यांचा इशारा. चॅम्पियन्स ट्रॉफी हॉकी स्पर्धेत भारताचं आव्हान संपुष्टात. सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाची 3-0 मात. आता batmya विस्ताराने. शिवाजी पार्कवरील बाळासाहेब ठाकरे यांचा चौथरा हटवण्याच्या शक्यतेनं शिवसैनिकांनी शिवतीर्थावर धाव घेतली आहे. मुंबई शहरातून शेकडो शिवसैनिक शिवाजी पार्कवर दाखल झालेत, तर ठाण्यातूनही शेकडो शिवसैनिकांनी मुंबईच्या दिशेने कूच केली आहे. दरम्यान शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी शिवसैनिकांच्या श्रद्धेमध्ये हस्तक्षेप करू नका असा इशारा सरकारला दिलाय. मराठा आरक्षणाचा प्रस्ताव मागासवर्गीय आयोगाकडे पाठवण्यात आला आहे असं उत्तर केंद्र सरकारनं राजू शेट्टी यांच्या प्रश्नावर दिलंय. दरम्यान प्रलंबित मराठा आरक्षणाचा प्रस्ताव मंजूर न केल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा राजू शेट्टी यांनी दिलाय. सध्याच्या सरकारमध्ये निर्णय क्षमतेचा मोठा अभाव आहे अशी टीका देशातील प्रमुख उद्योगपती रतन टाटा यांनी केली आहे. सरकारने निर्णय प्रक्रियांमध्ये वेग आणला नाही तर रतन टाटांचे उत्तराधिकारी सायरस मिस्त्री हे भारतातील गुंतवणुकीपेक्षा बांगलादेशात गुंतवणूक करणं पसंत करतील असंही टाटांनी म्हटलंय. दिल्लीच्या कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये आज सकाळी तिसऱ्या पार्लमेंटरी कार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि क्रीडा मंत्री जितेंद्र सिंग यांनी या कार रॅलीला हिरवा कंदील दाखवला. रॅलीत 1-2 नव्हे तर तब्बल 60 खासदारांनी भाग घेतला होता. ऑस्ट्रेलियातील चॅम्पियन्स ट्रॉफी हॉकी स्पर्धेत भारताचं आव्हान संपुष्टात आलंय. उपांत्य फेरीत भारताचा ऑस्ट्रेलियाने 3-0 धुव्वा उडवला. त्यामुळे भारताला आपला गाशा गुंडाळावा लागलाय.